नमस्कार मी पनवेल प्रतिनिधी लोनदा टाईमचा कार्यकारी संपादक शिवधर्म उत्तरपत्राचा कार्यकारी संपादक आज सन्माननीय चव्हाण साहेब यांचा वाढदिवस शासकीय विश्रामगृहामध्ये साजरा होत आहे राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे व प्रणित अन्य अत्याचार निवारण समितीचे राज्य सचिव म्हणून त्यांचा आज रायगडमध्ये वाढदिवस साजरा झालेला आहे तर आपण आज रायगडची आख्खी टीम त्यांच्या वाढदिवसासाठी सर्व उपस्थित होते आज उप कार्यक्रमाच्या उपस्थित असताना आपण राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री विजय सूर्यवंशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज इथं हा कार्यक्रम पार पडला आपण त्यांना विचारूया की आज सिंग चव्हाण साहेब यांचा वाढदिवस साजरा होत असताना साहेब आज दोन हजार सतरापासून तुम्ही राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये संस्थापक अध्यक्ष आहात पण सतरा वर्षामध्ये आज आपण रायगडमध्ये छोटे मोठे कार्यक्रम घेतात आणि या छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये तुमच्या प्रमुख उपस्थिती असते आणि आज साहेबांचा वाढदिवस पण चांगला खूप मोठा थाटामाटात आणि उत्साह साजरा झालेला आहे याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल निश्चितच चा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा रायगड जिल्ह्याचं उत्सव आपल्या माणसाचा आणि सन्मान तुमच्या कर्तृत्वाचा हा उपक्रम रायगड जिल्ह्याने प्रथम मनावर घेतलं रायगड जिल्हा अध्यक्ष असतील रायगड सचिव असतील किंवा संपूर्ण रायगड टीम हा उपक्रम अतिशय सुंदर प्रमाणे घेतात ज्या ज्या वेळेस एखाद्या आमच्या पदाधिकारीचा सा वाढदिवस असतो तो वाढदिवस शासकीय विश्रामगृहमध्ये व्हावा असं सर्वांची इच्छा आणि त्याप्रमाणे होते तर हा उपक्रमाचा आजमध्ये आमचे अन्यात्याचार निवारण समितीचे राज्य सचिव प्रितमसिंग चौहान यांचा आज वाढदिवस एकदम धूमधडाक्यात असा साजरा केला सगळ्याने सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आवर्जून इथे उपस्थित राहून या व्यक्तीचा वाढदिवस साजरा केला आणि ही व्यक्ती अतिशय प्रेमळ आणि धाडशी आणि सर्वसमाविष्ट अशी व्यक्तिमत्त्व आहे या व्यक्तिमत्त्वाचा सगळ्यांनी सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या आणि खूप चांगल्या प्रकारे आजचा वाढदिवस साजरा केला आ, तुम्हाला माहिती आहे की आज महाराष्ट्रामध्ये वातावरण बाप्पाचं आगमन झालं गेले उद्या बाप्पा दहा दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे आणि चैतन्य आणि असं आनंदाचं वातावरण आहे त्या वातावरणामध्ये पुरोगामी पत्रकार संघ नेहमीच ह्या वेगवेगळ्या उपक्रम करत असते आणि त्यामध्येच हा अनोखा आणि चांगला उपक्रम आहे ह्या उपक्रमाच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी एकमेकाबद्दल व्यक्त होतात त्यांची भावना एकमेकाबद्दल प्रेम व्यक्त होणं किंवा एकाबद्दल सन्मान करणं याच मागचं हे कारण आहे या वाढदिवसा साजरा करण्याच्या साहेब आज छोट्या मोठ्या कार्यक्रमात तुम्ही प्रमुख उपस्थिती असता आणि या प्रमुख उपस्थितीमध्ये तुम्हाला असं काय वाटते की बाबा वा, आणि आमचे पदाधिकारी पण खूप इच्छा असते की साहेबांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम वाढदिवसाच्या साजरा होतो आहे आणि तुम्ही प्रमुख उपस्थिती असल्यामुळे आणि आवर्जून आमचे रायगडचे सर्व पदाधिकारी असे असतात याच्याबद्दल तुम्ही काय सांगा निश्चित मला आवडतं की माझा छोटा पदाधिकारी असो किंवा कोणी पदाधिकारी असेल त्याच्याशी जोडून राहायला आणि मला खूप आनंद होतो की माझ्या पदाधिकाऱ्याचा आज वाढदिवस आहे किंवा पुरोगामी पत्रकार संघ मी आम्ही म्हणजे एक कुटुंब समजतो आणि कुटुंबाचा वाढदिवस असेल किंवा कुटुंबावर काही सुखदुःखाचं असेल त्यावेळेस मी आवर्जून त्या प्रत्येक कार्यक्रमात मला आवडतं माझ्याबरोबर अनेक पदाधिकारीसुद्धा म्हणजे आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब आडगळे असतील किंवा आमचे विश्वस्त झुंबरसिंग किंवा तुम्ही सर्वच पदाधिकारी आवर्जून आपले प्रवीण प्रमार जे आपले राष्ट्रीय सचिव आहेत हे देखील ह्या अशा कार्यक्रमात उपस्थित राहतात आणि हे माझ्यासाठी आनंदाची आणि भाग्याची गोष्ट आहे की मी या रायगड जिल्ह्यात तुमच्याबरोबर तुमच्या सहवास मिळायला मिळतो आणि तुम्ही सगळे खूप खेळीमेळीच्या वातावरणात आणि खूप छान पद्धतीने हा सगळा उपक्रम करतात त्याच्यामुळे मला विशेष सहभागी व्हायला खूप आवडतं साहेब दोन हजार सतरापासून तुम्ही संघटना चालवता पण दोन हजार सतरापासून कधी असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये असा कधी उपक्रम कधी तुम्ही राबवलात का कधी तुमच्या कार्यकर्त्यांना कधी हा कार्यक्रम राबवलात का नाही वाढदिवसाची संकल्पना आपण फक्त व्हॉट्सअप ग्रुप आणि फोनवरच होती परंतु प्रथमतच रायगड जिल्ह्याने ही संकल्पना सुरू केली याचा मला विशेष आनंद आहे आणि विशेष त्यांचं कौतुक आहे महाराष्ट्रामध्ये मा तसं मी आव्हान करणार आहे की रायगड जिल्ह्याप्रमाणे आपण प्रत्येक जिल्ह्याने हा उपक्रम आमचा ठाणा मुंबई ह्यांचासुद्धा वाढदिवस म्हणजे आपले चव्हाण साहेब ज्यांचा आज वाढदिवस हे ठाण्याला वास्तव्य आहेत पण रायगड जिल्ह्याचा उपक्रम असल्यामुळे आम्ही आग्रह केला त्यांचाही संध्याकाळी ठाण्याला होणार असेल पण आम्ही आग्रह केला की के आपण जी संकल्पना जिथून सुरू झालं ज्यांना शक्य झालं मुंबई असेल ठाणा असेल त्यांनी इथेच येऊन आपल्या या पनवेल विश्विश्रामपुरामधूनच आपण वाढदिवस साजरा करूया आणि पण परंतु महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी त्या त्या जिल्ह्यात त्यांनी वाढदिवस साजरा करावा अशी मी लवकरच विनंती करणार आहे धन्यवाद रायगड जिल्ह्यामध्ये आज आयकॉन रायगड बनणार म्हणून आयकॉनच्या माध्यमातून हे जे सर्व आपले पदाधिकारी आज उपस्थित आहेत आणि खरोखर ॲक्टिव्ह टीम उभी राहिली आज माननीय रायगड जिल्हा अध्यक्ष धनाजी पुतया साहेबांच्या अध्यक्षेखाली आज पूर्ण रायगड टीम खरोखर ॲक्टिव्ह आहे आणि याच्या बाबतीत तुम्ही काय दोन शब्द बोला निश्चित मला खूप आनंद होत आहे कारण गेले एकोणावीस अठरा एकोणावीस कोरोनाचा काळाचा आपण जर पाहता त्याच्यानंतर जी उभारी रायगड जिल्ह्यामध्ये आली ती फारच कौतुकास्पद आहे त्याचं श्रेय जिल्हाध्यक्ष आणि सचिव किंवा पूर्ण रायगड याची टीम जे सक्रिय काम करतात त्यांना निश्चितच मी देऊ कारण खूप धडपड आहे की त्यांनी अनेक वेळा मला सांगितलं की सर आपला रायगड जिल्हा अशा पद्धतीने असला पाहिजे की ज्याचा उदाहरण इतर जिल्ह्यांनी घेतलं पाहिजे अशा पद्धतीचं रायगड जिल्हा असेल आणि त्या पद्धतीच्या वाटचाल सुरू आहे तर काही गोष्टी आपोआप जर आपण केल्या तर रायगड जिल्ह्यामध्ये यशस्वीपणे काम सुरू आहे संघटनेची फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे तसंच पत्रकार संघाचीच आहेत त्याच्यामुळे अन्य अत्याचार असेल पोलीस मित्र समिती वेगवेगळ्या समितीचंही काम जोरात आहे नवनवीन पदाधिकारी आपल्या संघटनेत आता येत आहेत आणि नवीन असं घेऊन चैतन्य असं ह्या संघटनेमध्ये झालं आणि मला विश्वास आहे की एक दिवस असा असेल रायगड जिल्ह्यामध्ये की आपल्याला इथे उभं राहायला सुद्धा जागा नसेल अशी मोठी वाटचाल आहे आपल्या प्रोग्रामी पत्रकार संघाची निश्चितच होईल अशी मला आशा आहे धन्यवाद साहेब चांगल्या प्रकारे उत्तर दिलंय आपण जाऊया आता आपण जाऊया आता ए पी जे अब्दुल कलाम साहेबांचा राष्ट्रपती पुरस्कार साहेब बाबासाहेब आडागडे यांच्याकडे आपण जाऊया आज ते दोन हजार सतरापासून राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक विजय मान्य विजय सुरोंजी साहेबाच्या खांद्याला खांद्या लावून आज ते काम करत आहेत आज जर त्यांच्या वयाचा विचार जर केला तर मी तर शंभर टक्के असे हमी देतो की आज ते आमच्यामध्ये राहून आज राष्ट्रपती पुरस्कार घेऊन सुद्धा कुठलाही कार्यक्रम असू हो द्या राज्यात असू द्या जिल्ह्यात असू द्या किंवा कुठेही हो असू द्या ते न हा नाही हा शब्द त्यांच्याकडं कधीच नाही आहे आणि आज पाऊस असताना ते आज या प्रीतमसिंग साहेबांच्या आज वाढदिवसाला हजर राहिलेत साहेब नक्कीच सांगा की तुमचे दोन शब्द तुम्ही आम्हाला व्यक्त करा आज खरं म्हणजे फार आनंदाचा दिवस आहे जसं संस्थापक अध्यक्ष यांनी सांगितलं की प्रत्येक कार्यकर्त्याचा वाढदिवस आपण साजरा करतो आणि या ठिकाणी प्रीतमसिंग चव्हाण राष्ट्रीय आपलं महाराष्ट्राचे अन्याय अत्याचार समितीचे सचिव आहेत आणि त्यांचं अन्याय अत्याचार समितीचं कामकाज फार चांगलं चालू आहे अन्याय अत्याचार समितीच्या महाराष्ट्राच्या कार्याध्यक्षा प्रमीलता आडांगळे आणि स सर्व समन्वयाने हे कामकाज चालू असताना आपण हा जो उपक्रम आहे हा लवकरच मुंबईमध्ये पण आपण आयोजित करणार आहे हा एक आदर्श आहे की एकत्र येण्याचा आणि सर्वांना एक त्या कार्यकर्त्यांना एक समाधान वाटतं का आपलं कोणीतरी दखल घेत आहे आणि असे उपक्रम आपण सातत्याने प्रत्येक जिल्ह्यात काही काही ठिकाणी होतही असतील पण हा जो उपक्रम आहे स्पेसिफिक की त्या जिल्ह्याने एखाद्या कार्यकर्त्याचा जन्मतारीख करून एकत्रित ये येणं म्हणजे तो जिल्हा ॲक्टिव्ह होतो हा एक उपस्थित असा उपक्रम आहे मी तुम्हाला तुमच्या झुंजार टाइम चॅनलला मी धन्यवाद देईन की हा असा उपक्रम प्रत्येक जिल्ह्यानं राबवा धन्यवाद हो। साहेब आपण जाऊया आता अन्य अत्याचार निवारण समितीच्या कार्याध्यक्ष प्रमिलाताई ताई आडागडे आपण यांच्याकडे जाऊया आणि त्यांना दोन शब्द सिंग सरांच्या बाबतीत वाढदिवसानिमित्त साहेब मॅडम तुम्ही आज पनवेल येथे शासकीय विश्रमगृहामध्ये आलात प्रतमजी साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता तुम्ही दोन शब्द मत व्यक्त करा मी प्रमिला बाळासाहेब वाडांगळे अन्याय अत्याचार निवारण समितीचे कार्याध्यक्ष आणि आज मी जे प्रीतम सरांच्या वाढदिवसानिमित्त इथपर्यंत पोहोचले तर मी प्रथम रायगड जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानते कारण त्यांनी जी सुरुवात केली ती सुरुवात आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू करणार आहे आणि त्यांचा आदर्श प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोहोचेल याची मी हमी देते आता प्रीतम सरांबरोबर ब म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर प्रीतम सर एक अशी व्यक्ती आहे की माणसाच्या हृदयात घर करून बसणारी व्यक्ती आहे प्रत्येकाला मान सन्मान देऊन आणि त्यांच्या प्रत्येक वेळे काळेला धावून जाणारी व्यक्ती आहे तर त्यांनी अन्याय अत्याचार या <coughs> अन्याय यामध्ये अनेक प्रश्न सोडवले अनेक समस्या सोडवल्या आणि कुठं काही असेल तर प्रीतम सर आमच्याबरोबर असतात प्रत्येक गोष्टीवरती आम आमच्या बरोबर असतात आणि अन्याय अत्याचारचे सर्व कामं ते वेळेवर करतात तर त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी माझ्या अन्याय अत्याचार निवारण समितीच्या वतीने आणि आडांगळे परिवाराच्या वतीने प्रीतम सरांना शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द इथं संपव धन्यवाद मॅडम आपण जाऊया आता वाढदिवस साजरा केलेला चिंग शवान साहेब राज्य उपाध्यक्ष आपण यांना विचारू की साहेब तुम्ही शैक्षणिक क्षेत्रात सामाजिक क्षेत्रात आज वयाच्या किती वर्ष वय आता माझं आता आपण जाऊया हो प्रितमसिंग साहेबाचा वाढदिवस पनवेलसारख्या शासकीय विश्रामगृहामध्ये साजरा होत आहे आज त्याच्या वयाच्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी त्यांचा वाढदिवस साजरा झाला आणि त्यांचं कार्य सामाजिक क्षेत्रात शैक्षणिक क्षेत्रात आणि एक राजकारणामधलं खूप मोठं योगदान आहे त्यांचं त्याच योगदानामध्ये त्यांनी आपल्याला राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघटनेमध्ये सामील होऊन त्यांनी त्यांचं खूप मोलाचा वाटा आहे आणि त्यांचा खूप मोठा टाईम आप मार आपल्या रायगड आपल्या राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघटनेसाठी दिलेला आहे आणि त्या टायमिंगमध्ये ते त्यांच्या कार्यामुळे त्यांचं आज आपलं राष्ट्रीय पुरोगामी अन्याय अत्याचार निवारण समिती खूप मोठा प्रगतीवर आहे आणि आपण त्यांना आज वाढदिवस साजरा झाला साहेब रायगडमध्ये आणि शासकीय विसर्गामध्ये तुमचा सा वाढदिवस साजरा झाला तर तुम्ही काय मत व्यक्त कराल प्रथमतः मी सगळ्या आपल्या टीमचे विशेषतः आपले सन्मान्य विजयजी सुरवंजी साहेब हे संस्थापक अध्यक्ष आहेत तसेच आपले प्रेरणास्थान मान्य अळांगळे साहेब राष्ट्रीय कार्याध्यक्ष तसेच आमच्या अन्य अत्याचार निवारण समितीच्या अळांगडे मॅडम मगाशी तुम्हाला बोलल्यात त्या तसेच आमचे विश्वस्त आहेत झुंबरसिंग पाटील आमच्या पनवेलच्या महिला अध्यक्ष आहेत या सगळ्या आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जो काही उपक्रम आज झालेला आहे मला खूप आनंद आहे की आज माझा वाढदिवस जिथं साजरा करण्यात आला अशा इतरांचे वाढदिवस साजरे करण्यात यावेत अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि अशा उपक्रमा माध्यमातून आपल्या पुरगावी पत्रकार संघाचे सगळे जे समाज बांधव आहेत किंवा भगिनी आहेत त्यांनी एकत्र येऊन नवीन वाटचाल करावी व त्यांना ज्या काय अडचणी असतील त्या आपल्या माध्यमातून सोडवण्यात यावा अशी माझी मनापासून इच्छा आहे साहेब तुमचा वाढदिवस रायगडच्या टीममधनं साजरा झाला या बाबतीत रायगडच्या टीमचं तुम्ही कशा बाबतीत स्वागत करा रायगडच्या टीमचं मी खरंच मनापासून खूप खूप आभार मानतो कारण आतापर्यंत असा उपक्रम आपल्या पुरोगामी पत्रकार संघातच नव्हे तर इथले कुठेही असा साजरा झालेला नाही आहे आणि साहेबांनी जो उपक्रम राबवला आहे त्याचं मनापासून मी स्वागतच करेल धन्यवाद साहेब मी झुंजार टाईम प्रतिनिधी कॅमेरामन झुंजार टाईमचे मुख्य संपादक साहेब